श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आषाढ महिना सुरू होऊन बरेच दिवस झालेले आहेत. तर बघा, आषाढ महिना संपण्या अगोदर आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर असा एक दिवा लावायचा आहे. म्हणजेच बघा, आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, काही व आपल्या मुलांवर सारखी वाईट संकटं येत असतील, त्यांची प्रगती होत नसेल, आपल्या पतीची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा मुलांना इच्छेप्रमाणे म्हणजे त्यांच्या मनासारखी नोकरी मिळत नसते बघा, त्यांची खूप चिडचिड होत असते. तर अशा वेळी आपण हा जो उपाय आहे तर तो केला तर त्याचा जो प्रभाव आहे तर तो आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. तर बघा, आषाढी महिना हा खूप पवित्र मानला जातो. श्रावण महिन्याला जितकं पवित्र मानलं जातं तितकाच हा आषाढ महिनासुद्धा पवित्र मानला जातो. आषाढ महिना हा आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, कुलदेवीचा कुळाचार करण्यासाठी अतिशय प्रभावी म्हणजेच अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आषाढ महिन्यामध्ये बघा अनेक सण उत्सव येत असतात. त्यासोबतच आषाढ महिन्यामध्ये मंगळवारचं जे आषाढी व्रत असतं तर ते देखील केलं जातं. त्यासोबतच आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची म्हणजेच कुलदेवीची ओटी भरायची असते. ती कशी भरायची याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनेलवरती यापूर्वीच अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि त्यासोबतच आपल्याला बघा, आपल्या घराची प्रगती व्हावी असं वाटत असतं. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्या घरात सुख शांती समृद्धी यावी, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असावा, आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न असावी, आपली कुलदेवी प्रसन्न असावी, यासाठी असा हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर लावायचा आहे. तर बघा, आषाढ महिना संपत आलेला आहे आणि आषाढ महिन्यातील अवघे 7 ते 8 दिवस राहिलेले आहेत. तर आषाढ महिना संपण्या अगोदर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या कुलदेवीसमोर लावायचा आहे. तर बघा, हा दिवा कसा लावायचा, कोणत्या वेळेमध्ये लावायचा याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, यासाठी आपल्याला एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. स्वच्छ दिवा घेतल्यानंतरनं आपल्याला त्या दिव्यामध्ये जे दिवा लावण्याचं तेल आहे तर ते तेल घालून घ्यायचं आहे. कापसाची दुहेरी वात घालून घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपली बघा, दररोज जी देवपूजा करतो त्यामध्ये आपण टाकाची जी पूजा आहे तर ती दररोज करत असतो, सेवा करत असतो.
त्यासोबतच आपल्याला असा हा दिवा पण लावायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी देवपूजा झाल्यानंतरनं लगेच हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतरनं त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि नंतरनं त्यावरती तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. मूठभर तांदूळ ठेवल्यानंतरनं बघा त्याच्यावरती तुम्हाला हा तेल घातलेला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा तिथे ठेवल्यानंतरनं बघा तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही हा दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला 2 हिरवी वेलची या दिव्यामध्ये आवर्जून टाकायची आहे. या दिव्यामध्ये 2 हिरवी वेलची टाकल्यानंतरनं तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या कुलस्वामिनीला नमस्कार करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये ज्या पण अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांवर कधीही वाईट संकट येऊ नये, आपल्या घराचं संरक्षण व्हावं अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. कारण की बघा आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते, संरक्षण करत असते. आपल्या घरावरती येणारं प्रत्येक विघ्न दूर करण्याचं जे काम आहे तर ती आपली कुलदेवी करत असते आणि म्हणूनच असा हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. आता बघा हा जो दिवा आहे तर तो तुम्ही मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी सकाळी लावायचा आहे आणि सकाळी लावल्यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला दिवसभर हा दिवा जळत राहील इतपत तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालून घ्यायचं आहे. तर बघा दिवा तुम्हाला घेताना मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जास्त तेल बसेल. आणि नंतरनं हा दिवा तुम्हाला दिवसभर आणि रात्रभर तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे, आपल्याला तो विझू द्यायचा नाही. आणि अशा पद्धतीनं हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यातील 2 जी वेलची आहे हिरवी तर ती वेलची तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यासोबतच बघा ह्या दिव्यामधील जी वात आहे ती देखील काढून टाकायची आहे. नंतरनं तो दिवा तुम्ही पुन्हा घासून स्वच्छ करून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे दुसऱ्या दिवशी. तर अशा पद्धतीनं अतिशय साधा सोपा उपाय मी आज तुम्हाला सांगितलेला आहे. प्रत्येकानं आपल्या घराची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं यासाठी तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.